ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या कथा. आजपासून आपण प्रभूंच्या आध्यात्मिक वैभवाच्या आणखी काही कथा ऐकणार आहोत. माणिकनगरचे वैभव दिसामासाने वाढतच होते. पहिल्याच गणेश चतुर्थीला प्रभू सकाळी मुखमार्जन करत असताना राजेश्वर गावच्या एका गृहस्थाने गणपतीची एक लहानशीच पण अत्यंत सुंदर मूर्ती प्रभूंपुढे आणून ठेवली आणि प्रार्थना केली, देवा, आज गणेश चतुर्थी आहे, तर दरबारात हा गणपती बसवून उत्सव व्हावा अशी माझी इच्छा आहे. तेव्हा प्रभू कौतुकाने म्हणाले, हा गणपती जसा आमच्याकडे चालून आला तसा त्याने डंका व चौघडा आणवला तर उत्सव थाटात साजरा होईल. तर दोन तासांनी पूर्ववेशीला चौघडा वाजू लागला. कल्याणचे काही भक्त चौघड्याची सेवा करण्यासाठी आले होते. तेव्हा प्रभूंचे सकाळचे बोलणे आठवून गणपती उत्सव मोठ्या थाटाने साजरा झाला. दर प्रहर प्रहराला हा चौघडा वाजत असे. चार पाच महिन्यानंतर चौघडेवाले परत जाण्याची आज्ञा मागू लागले. त्यावेळी अक्कलकोट संस्थानचे दाजीसाहेब भोसले प्रभूंच्या दर्शनासाठी आले होते. तेव्हा ते म्हणाले, चौघडा बंद करू नका. अक्कलकोट संस्थानाकडून दरमहा तीस रुपयांची मी व्यवस्था करतो. त्यावर प्रभू म्हणाले, जी गोष्ट शेवटपर्यंत टिकेल तीच करावी. गुरु दरबाराचा डंका त्रिभुवनात वाजतो आहेच, मग चौघड्याची गरज काय? परंतु दाजीसाहेबांच्या आग्रहावरून पुढे चौघडा चालू राहिला. तीन चार वर्षे अक्कलकोट संस्थानातून चौघड्याचे पैसे आले, पण काही कारणाने दाजीसाहेबांना संस्थान सोडावे लागल्यामुळे हे पैसे देणे पुढे त्यांना जमले नाही. परंतु प्रभू दरबारकडून मात्र ती सेवा अखंड चालू ठेवण्यात आली. अक्कलकोटच्या राजांना पुत्रप्राप्ती व्हावी या हेतूने संस्थांचा कोणी एक विश्वासू कारभारी प्रभूंच्या दर्शनाला आला होता. प्रभूंकडे प्रार्थना केली तर प्रभू म्हणाले, मी बोलावीन तेव्हा या, तेव्हा प्रसाद देतो. प्रसाद घेण्यास या असा निरोप आला तेव्हा हा गृहस्थ जेवत होता. प्रभूंना तसा निरोप गेला तेव्हा प्रभू म्हणाले, अरे रे, प्रसादाची वेळ याने गमावली. पुढे या गृहस्थाने पुष्कळ खटपट केली पण उपयोग झाला नाही. दैव देते पण कर्म नेते म्हणतात ते हेच. एके दिवशी हुमनाबादच्या वीरभद्राच्या यात्रेला आलेल्या लोकांची प्रभूंच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली.
त्यात एक पंच्याहत्तर वर्षांचा जयाप्पा नावाचा वृद्ध सोनार आपल्या मुला नातवंडासह सुमारे पन्नास माणसांना घेऊन प्रभूंच्या दर्शनाला आला होता. पण गर्दीतून त्याला पुढे जाता येईना. तो दुरूनच प्रभूंकडे पाहत होता. अचानक प्रभूंची नजर त्याच्याकडे गेली आणि प्रभूंनी त्याला बोलावून घेतले. त्याला खूप आनंद झाला. तो प्रभूंजवळ येऊन थांबला तर प्रभूंनी त्याचा उजवा हात धरून त्याच्या मनगटात रेशमी गोफात बांधलेली सोन्याची पेटी हिसका मारून तोडून घेतली आणि ती उघडून आतला कागद दिव्याजवळ धरून वाचू लागले. लाडवंतीस असताना प्रभूंच्या पिताश्रींनी ह्या आपल्या मित्राला मोक्ष प्राप्त करून देणारी वस्तू आपल्या मुलाला द्यायला सांगितली होती. त्या मनोहर पंतांच्या मुलाला शोधण्यासाठीच म्हातारा कल्याणला निघाला होता. त्याला बिचाराला काय माहीत हाच तो मनोहर पंतांचा मुलगा. त्यावेळी तात्यासाहेब जवळच गोविंदशास्त्री नावाच्या एका कनौजी ब्राह्मणाशी योगशास्त्रावर चर्चा करत बसले होते. त्यांनी प्रभूंच्या हातातला तो कागद घेतला आणि ते वाचू लागले. गोविंद शास्त्रींनीही वाकून तो कागद वाचला. ती प्रभूंची जन्मपत्रिका होती. त्यात मनोहरपंतांनी प्रभूंचे भविष्यकथन केले होते. इतक्यात प्रभूंनी तात्यांच्या हातातला कागद घेऊन दिव्यावर जाळला आणि त्याची राख कपाळी लावली. तात्या हळहळले. प्रभू म्हणाले, सद्गुरूंची इच्छा वेगळी असेल तर पिताश्रींचे भविष्यकथन चुकेल. काही गुप्त गोष्टी गुप्तच राहू द्याव्यात. तेव्हा जयाप्पाला कळले, हाच तो मनोहर पंतांचा मुलगा जो मला मोक्ष देणार आहे. म्हणून त्याने आपल्या मुलाबाळांना प्रभूंच्या पायी घालून आपली मोक्षप्राप्तीची इच्छा व्यक्त केली. तेव्हा प्रभू म्हणाले, सोलापूरला परत जा, तुमच्या सगळ्या संपत्तीची योग्य वाटणी करा, मग तुमचा हेतू पूर्ण होईल. तेव्हा जयाप्पा मुलाबाळांसह बयादेवींचे दर्शन घेऊन सोलापूरला परत गेला. प्रभूंच्या आज्ञेवरून आपल्या सर्व स्थावर जंगमाची यथायोग्य व्यवस्था लावल्यानंतर तो कृतकृत्यतेने म्हणाला, आता मात्र मनोहर पंतांच्या माणिक प्रभूंच्या वचनाप्रमाणे मी खरोखर मुक्त झालो. त्याने असे उद्गार काढले मात्र त्याच क्षणी त्याचे ब्रह्मरंध्रातून प्राणोत्क्रमण झाले. प्रभूंनी आपले ब्रीद राखले. जयाप्पाचे वंशज आजही प्रभूंच्या सेवेत आहेत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.